akola जिल्ह्यात ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा अंतिम अहवाल जिल्हा प्रशासनाकडून विभागीय आयुक्तांना सादर करण्यात आला आहे. त्यानुसार सत्तावन्न हजार सातशे अठ्ठावन्न पूर्णांक पाच हेक्टर क्षेत्रावरील विविध पिकांचं नुकसान झालं असून एकूण एकोणऐंशी कोटी चौवेचाळीस लाख पस्तीस हजार नऊशे आठ रुपये मदत निधीचा प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. akola जिल्ह्यात अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून अहवाल देण्याचे निर्देश राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले होते. जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनीही महसूल आणि कृषी अधिकाऱ्यांनी वेळेत आणि प्रत्येक नुकसानीची काळजीपूर्वक नोंद घेऊन सविस्तर पंचनामे सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. तसंच वेळोवेळी ठिकठिकाणी पाहणीही केली आहे. त्यानुसार महसूल, कृषी, ग्रामविकास खात्याच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांतर्फे पंचनामे करण्यात आले. त्याचा अंतिम अहवाल जिल्हाधिकारी कुंभार, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शंकर किरवे यांच्या संयुक्त स्वाक्षरीनं पाठवण्यात आले आहे. नैसर्गिक आपत्ती शेतकऱ्यांची पाठ सोडायला तयार नसल्यानं गेल्या पाच वर्षांपासूनचं हे चित्र आहे. अवर्षण तर कधी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचा खरीप हंगाम धोक्यात आलाय. उत्पादन हाती येण्याच्या वेळी पावसानं कहर करून शेतकऱ्यांच्या तोंडातील घास खाली पाडला. गत पाच वर्षात नैसर्गिक आपत्तीमुळे खरीपच नव्हे तर रब्बी हंगामही शेतकऱ्यांच्या हाती फारसा लागला नाही. यावर्षी तर परतीच्या प्रवासाचा कहर सुरू असून एक देखील उत्पादन शेतकऱ्यांना दिलासा देऊ शकत नसल्याचं चित्र आहे.